कर्मचाऱ्यांसाठी मात्र एक आनंदाची बातमी, ते म्हणजे आठव्या आयोगा वेतन आयोगाबाबत ही अपडेट असून केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. केंद्रीय कर्मचारी गेल्या अनेक दिवसापासून आठव्या वेतन आयोगाची वाट पाहत आहेत. दरम्यान दोन हजार सव्वीसमध्ये हा वेतन आयोग लागू केला जाणार आहे. लवकरच याबाबत घोषणा केली जाणार असून दरम्यान आठवा वेतन आयोगाकडून कर्मचाऱ्यांना अनेक अपेक्षा आहेत. रिपोर्टनुसार आठव्या वेतन आयोगामध्ये तीस ते चौतीस टक्के वेतन आणि पेन्शन वाढू शकते. याचा फायदा एक कोटी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना देखील होणार आहे. तसंच सरकारी कर्मचाऱ्यांना पगार खाजगी खाजगी क्षेत्राशी स्पर्धात्मक ठेवण्यासाठी दर दहा वर्षांनी वेतन आयोग लागू केला जातो. तसंच आठ सात आठव्या वेतन आयोगामध्ये फिटमेंट फॅक्टर काय आहे ते आपण पाहूया. फिटमेंट फॅक्टरद्वारे कर्मचाऱ्यांच्या पगारात किती टक्के वाढ होते हे निश्चित केले जातं. सातव्या वेतन आयोगामध्ये फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न होता. दरम्यान ब्रोकरेज फर्म ॲबिट कॅपिटलच्या अहवालानुसार यावर्षी फिटमेंट फॅक्टर एक पॉईंट त्र्याऐंशी ते दोन पॉईंट शेहेचाळीस दरम्यान असू शकतो. त्यामुळे जर कर्मचाऱ्यांचा पगार अठरा हजार असेल तर त्याला नवीन वेतन आयोगानुसार जास्तीत जास्त चौवेचाळीस हजार चौवेचाळीस हजार दोनशे ऐंशी रुपये पगार.